तारीख 31 डिसेंबर 2025. बीडच्या जिल्हा कारागृहामध्ये महादेव गित्ते व अक्षय आठवले यांच्या गटाकडून walmik karad व सुदर्शन ghule याला मारहाण केल्याची प्राथमिक माहिती समोर आली आणि त्यानंतर अवघ्या काही मिनिटांमध्ये baban gitte यांनी अंदर मारना और मरना सब माफ होता है अशा प्रकारची फेसबुक पोस्ट दाढी नसलेल्या फोटोसह पोस्ट केली आहे. baban gitte आणि walmik karad यांच्यातलं वैर जगजाहीर आहे. दोघांवरही सरपंचांना मारल्याचा आरोप आहे. परळीतील बापू आंधळे सरपंच हत्या प्रकरणामध्ये baban gitte यांचं नाव मुख्य आरोपी म्हणून समोर आलं आहे आणि मस्साजोगचे सरपंच संतोष देशमुख यांच्या हत्या प्रकरणामध्ये walmik karad मुख्य सूत्रधार आहे. यातील baban gitte यांना बापू आंधळे यांच्या खून प्रकरणामध्ये ठरवून अडकवल्याचा आरोप वारंवार होतो आहे. तर इकडे walmik karadच्या विरोधात संतोष देशमुख यांच्या हत्या प्रकरणामुळे संपूर्ण महाराष्ट्रभरात संतापाची लाट उसळली आहे. baban gitte यांनी केलेली फेसबुक पोस्ट आणि त्यामुळे निर्माण झालेले प्रश्न आणि एकूणच त्याचा परळीसह बीडच्या राजकारणावर होणारा परिणाम याचा सविस्तर आढावा या व्हिडिओच्या माध्यमातून घेणार आहोत. नमस्कार, मी सोमनाथ आणि तुम्ही पाहतात insight marathi. ती तारीख होती 17 ऑगस्ट 2023. त्या दिवशी baban gitte यांनी तब्बल 700 गाड्यांचा ताफा बीडकडे घेऊन जात राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीमध्ये प्रवेश केला होता. तेव्हा बबन गित्तेंचं नेतृत्व महाराष्ट्राच्या समोर आलं. परंतु परळी आणि बीडला baban gitte हे नाव त्या ठिकाणी काही नवीन नाही. सुरुवातीच्या काळात जनक्रांती सेनेच्या माध्यमातून राजकारणात संधी शोधणाऱ्या बबन गित्तेंचे गुरु हे गोपीनाथ मुंडेच. गोपीनाथ मुंडे यांच्या तालमीत तयार झालेल्या baban gitte यांची प्रगती गोपीनाथ मुंडे यांच्याच घरी घरगडी म्हणून काम करणाऱ्या walmik karad यांना सुरुवातीपासूनच पाहवत नव्हती. तेव्हा या दोघांमध्ये खटके उडत असत. नंतरच्या काळात मात्र गोपीनाथ मुंडे यांना सोडून dhananjay munde यांनी वेगळी चूल मांडली. त्यावेळी baban gitte Gopinath मुंडेंना तर walmik karad dhananjay munde यांना साथ देऊ लागले. गोपीनाथ मुंडे यांच्या निधनानंतर त्यांचे पुतणे dhananjay munde हे राज्याचे विरोधी पक्षनेते झाले. dhananjay munde यांची कारकीर्दही त्याच ठिकाणी बहरली. त्याचवेळी मुंडे यांचे राजकीय वजन वापरत walmik karad देखील राजकारणात सेट होऊ लागला. परंतु walmik karad यांची राजकारण करण्याची पद्धत ही अत्यंत क्रूर असल्याचे सांगितले गेले. baban gitte मात्र सर्वसामान्यांना सोबत घेऊन चालणारे नेतृत्व म्हणून त्या ठिकाणी पुढे येऊ लागले. याशिवाय तरुणांची मोठी फळी देखील baban gitte यांनी आपल्या त्या ठिकाणी सोबत जोडली होती आणि हीच गोष्ट dhananjay munde यांच्यासह walmik karadला देखील जड जात असे. त्यामुळे परळीच्या पंचायत समितीच्या सभापती असलेल्या baban gitte यांच्या पत्नीवर अविश्वासाचा ठराव देखील आणण्यात आला. तेव्हापासून खऱ्या अर्थानं राजकीय वैराला सुरुवात झाली. वाल्मिक कराडला संपवल्याशिवाय दाढी करणार नाही असं म्हणणाऱ्या बबन गित्तेंनाच वाल्मिक कराडनं अडकवलं असं सांगितलं जातं. परंतु baban gitte यांनी कधीही स्वाभिमान सोडून राजकारण केलं नाही. 2024च्या लोकसभा निवडणुकीमध्ये baban gitte यांनी परळीमध्ये बोगस मतदान होणार नाही याची काळजी घेतली होती. विधानसभा निवडणुकीपूर्वी baban gitte आपल्याला जड भरणार याची कल्पना खुद्द dhananjay munde यांना होती. baban gitte यांच्या पाठीशी राष्ट्रवादी शरद पवार गटाने मोठी ताकद उभी केली होती. त्याचमुळे बबन गित्तेंना खून प्रकरणामध्ये अडकवलं गेलं नाही ना, असाही प्रश्न विचारला जात आहे. निवडणुकीपूर्वी ज्या बबन गित्तेंना कराडनं अडकवलं त्याच walmik karadने dhananjay munde यांनाही अडचणीत आणलं आहे. प्याद्यासाठी राजाचा बळी गेला असंही परळीकर म्हणत आहेत. परंतु कराड जेलमध्ये असताना baban gitte मात्र फरार असूनही सूत्र हलवताना आपल्याला बघायला मिळत आहे. येणाऱ्या काळातील जिल्हा परिषदेसह सर्व स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांमध्ये baban gitte बाहेर आला तर dhananjay munde यांच्या अडचणी वाढण्याची शक्यता निर्माण झाली आहे. परंतु baban gitte यांची एकच फेसबुक पोस्ट आणि त्यातून त्यांनी दिलेला संदेश हा हे शीतयुद्ध चालूच राहणार हे दर्शवतो आहे. याविषयीची तुमची मतं कमेंट सेक्शनच्या माध्यमातून नक्की कळवा. आमच्या insight marathi या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.